नमस्कार, या नोटीच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. CTET versus TET या संदर्भामध्ये काल सुप्रीम कोर्टाने जो झारखंड राज्यातील शिक्षक भरती संदर्भात निर्णय दिलेला आहे, तर त्या संदर्भातील आपण काल व्हिडिओ बनवला होता आणि त्या व्हिडिओमध्ये मी स्पष्टपणे सांगितलेलं होतं की त्या निर्णयाचा आपल्या महाराष्ट्रावरती जास्त काही परिणाम होणार नाही, कारण आपल्या महाराष्ट्राने TET आणि CTET दोन्हीही परीक्षा त्या ठिकाणी Valid ठरवलेल्या आहेत. म्हणजे आपल्या महाराष्ट्रातील शिक्षक भरतीसाठी जी पवित्र मार्फत शिक्षक भरती सुरू आहे त्याच्यामध्ये TETवाले सुद्धा विद्यार्थी चालतात आणि CTETवाले सुद्धा विद्यार्थी चालतात, त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये याचा काहीही परिणाम होणार नाही. परंतु जर समजा भविष्यात काही परिणाम झाला तर आजपर्यंत CTET उत्तीर्ण असणाऱ्या उमेदवारांवरती कोणताही परिणाम होत नाही, पण स्पष्टपणे क्लिअर मी त्या ठिकाणी पण सांगितलेलं होतं. आता बरेच उमेदवार असं करतात की व्हिडिओ शेवटपर्यंत न बघता त्यांच्या मतानुसार अर्थ घेतात आणि अजून पण संभ्रम त्या ठिकाणी निर्माण करून घेतात. आणि याआधीसुद्धा ज्यावेळेस हा निकाल लागला नव्हता त्यावेळेस सुद्धा मी एक व्हिडिओ बनवला होता आणि त्याच्यामध्ये सुद्धा हे स्पष्ट मी केलेलं होतं की महाराष्ट्रामध्ये जी CTET examination आहे ती Valid आहे आणि पुढेही व्हॅलिडच राहील. त्याच्यामुळे तुम्ही जर CTET परीक्षा उत्तीर्ण असाल तर तुम्हाला घाबरण्याची काही आवश्यकता नाही. महाराष्ट्रामध्ये CTET ही Valid होती, Valid आहे आणि Valid कायम पुढे सुद्धा राहील. आता सुप्रीम कोर्टाचा या बाबतीमध्ये नेमका निर्णय काय आहे, झारखंड राज्याची काय शिक्षक भरती आहे त्याच्यामध्ये निर्णय नेमका काय आहे, तर ते थोडक्यात या ठिकाणी मी सांगतो. कालच्या व्हिडिओमधून तुम्हाला मी सांगितलेलं होतं, परंतु या ठिकाणी तुम्ही तो व्हिडिओ शेवटपर्यंत न बघता तुमच्या मनामध्ये अजून पण संभ्रम निर्माण करणारे भरपूर जण आहेत खाली कमेंट्स करून, त्याच्यामुळे या ठिकाणी तुमच्यासाठी आहे की ज्यांचा हा संभ्रम होणार नाही. की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा की झारखंड राज्याने शिक्षक भरती जाहिरात ही 22 मध्ये पब्लिश केली होती, ज्याच्यामध्ये जी काही पात्रता असते शिक्षक भरतीसाठी सहभागी होण्यासाठी ती पात्रता मेन्शन होती, बाकी D.Ed DTEd वगैरे सगळ्या गोष्टी होत्या. परंतु TET संदर्भामध्ये त्या ठिकाणी स्पेशली मेन्शन केलं होतं की झारखंड राज्यामधील जी काही JTET examination असेल, जसे आपले महाराष्ट्रामध्ये महा TET असते तसेच झारखंड राज्याची जे TET ही एक्झामिनेशन उत्तीर्ण असणारे उमेदवारच या शिक्षक भरतीसाठी पात्र असतील. आणि मग झारखंड राज्यामध्ये पाठीमागील 8 वर्षापासून कोणत्याही प्रकारची JTET examination घेतली गेली नव्हती. आता साहजिकच महाराष्ट्रामध्ये समजा होतात 2 वर्षातून 3 वर्षातून परीक्षा होते, परंतु त्या ठिकाणची परीक्षा ही 8 वर्षापासून घेतली गेली नव्हती आणि त्याच्यामुळे समजा ज्या उमेदवारांना JTET examination देता आली नव्हती 8 वर्षापासून एक्झामिनेशन न घेतल्यामुळे, त्याच्यामुळे ते जे उमेदवार होते ते CTET examination उत्तीर्ण होते किंवा जे काही शेजारील राज्य होते समजा UPTET असेल वगैरे, तर त्या राज्यामधील उमेदवारसुद्धा कोर्टामध्ये गेले, हायकोर्टामध्ये गेले आणि त्यांनी त्या ठिकाणी अपील केलं की समजा पाठीमागील 8 वर्षापासून परीक्षा घेतली गेली नाही आणि मग त्याच्यामुळे आम्ही CTET examination उत्तीर्ण आहोत, तर आम्हाला त्या ठिकाणी त्या भरतीमध्ये सहभागी करून घ्या. आता एक लक्षात ठेवा की कोणतीही भरतीची जाहिरात निघाल्यानंतर त्या जाहिरातीमध्ये कोणताही बदल करता येत नाही, तर हा नियम आहे आणि याच्यामध्ये मात्र हेच झालं की या ठिकाणी हायकोर्टाने पाठीमागील 8 वर्षापासून JTET examination न घेतल्यामुळे राज्य सरकारला असं सांगितलं की या ठिकाणी जे CTET उत्तीर्ण उमेदवार आहेत त्यांना सुद्धा घ्या आणि जे काही शेजारील राज्यातील उमेदवारांनी TET त्या त्या राज्याचे TET examination दिलेले असेल, म्हणजे थोडक्यात महाराष्ट्रामधील उमेदवारांनी महाटीटी एक्झामिनेशन दिली तर या ठिकाणचा उमेदवार झारखंडमध्ये जाईल आणि त्या ठिकाणच्या भरतीमध्ये सहभागी होईल. तर असा जो निर्णय आहे तो त्या ठिकाणच्या हायकोर्टाने दिला होता. CTETला सुद्धा Valid ठरवलं, JTETला सुद्धा Valid ठरवलं आणि समजा बाहेरच्या राज्यातील TETला सुद्धा Valid ठरवलं. परंतु मग त्या ठिकाणचे जे मूळ JTET examination उत्तीर्ण असणारे उमेदवार होते तर त्यांनी त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टामध्ये त्या निकालाला चॅलेंज केलं आणि मग सुप्रीम कोर्टाने हा निर्णय दिला. आता या ठिकाणी तुम्ही जर शेवटची हिअरिंग ऐकलेली असेल तर त्याच्यामध्ये क्लिअरली सांगितलेलं आहे की एकदा का तुम्ही त्या ठिकाणी एखादी भरतीची प्रक्रिया सुरू केली, जाहिरात त्या ठिकाणी बाहेर काढली, जाहिरात दिली, तर तुम्हाला त्याच्यामध्ये त्या नियमामध्ये कोणताही बदल करता येत नाही. आणि त्याच्यामुळे हा जो काही निर्णय आहे हा निर्णय फक्त त्याच जाहिरातीपुरता लागू आहे. म्हणजे कदाचित भविष्यामध्ये झारखंडमध्ये सुद्धा CTET त्या ठिकाणी लागू केली जाऊ शकते, परंतु या शिक्षक भरतीसाठी कारण जाहिरात आली होती, परीक्षा सुद्धा त्या ठिकाणी झालेली आहे, फक्त निकाल लागणं त्या ठिकाणी बाकी आहे आणि आता त्या ठिकाणी जो निकाल आहे तोही लागेल. म्हणजे मग सुप्रीम कोर्टाचा जो काही निर्णय आहे त्या ठिकाणी योग्यच ठरवावा लागेल, कारण एखादी जाहिरात पब्लिश झाल्यानंतर, भरतीची प्रक्रिया सुरू झाल्यानंतर त्याच्यामध्ये कोणताही बदल कोणत्याही राज्याला करता येत नाही. त्या जाहिरातीमध्ये जे काही नियम असतात तेच नियम फॉलो करावे लागतात. ती जाहिरात वगळून इतर ज्या काही नंतरच्या जाहिराती येतील त्यासाठी जर तुम्हाला काही वेगळे नियम करायचे असतील तर मग त्यासाठी तुम्हाला वेगळे GR घ्यावे लागतील आणि GR काढून मग तुम्ही त्या अनुसार त्याच्यामध्ये बदल करू शकता. परंतु भरतीच्या प्रक्रियेमध्ये मध्यंतरीच कोणताही नियम त्या ठिकाणी लागू करता येणार नाही असं त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टाचं मत आहे. आणि त्याच्यामुळे त्या राज्यामध्ये त्या जाहिरातीमध्ये जसं नमूद होतं की फक्त JTET उत्तीर्ण उमेदवारच पात्र असतील, बाहेरच्या राज्यातील उमेदवार किंवा CTET उत्तीर्ण असणारे उमेदवार पात्र नसतील. आणि त्याच्यामुळं त्या ठिकाणी हा जो निर्णय आहे तो फक्त त्याच राज्यापुरता आणि त्याच शिक्षक भरतीपुरता मर्यादित असेल, इतर कोणत्याही राज्यावरती त्याचा परिणाम होणार नाही. कारण मी कालसुद्धा सांगितलेलं होतं की असे बरेच राज्य आहेत, समजा पंजाब असेल किंवा समजा झारखंड असेल किंवा बरेच असे काही 5-6 राज्य आहेत की त्या ठिकाणी CTET ही Valid नाही, म्हणजे त्यांनी तसे निर्णय घेतलेले आहेत. परंतु आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा अजून काही राज्य आहेत की त्या ठिकाणी त्या राज्याची TET आणि CTET या दोन्ही एक्झामिनेशन त्या ठिकाणी ग्राह्य धरल्या जातात. त्यामुळे महाराष्ट्राचा याच्याशी काही संबंध नाही हे मी स्पष्टपणे या ठिकाणी सांगतो आणि कालसुद्धा सांगितलेलं होतं. परंतु या ठिकाणी जे उमेदवार व्हिडिओ शेवटपर्यंत न बघता फक्त मध्यंतरी बघतात, त्यांच्या अर्थाने काही अर्थ काढतात आणि या ठिकाणी वेगळे संभ्रम निर्माण करतात. तर असं या ठिकाणी कोणाच्याही किंवा तुम्ही बऱ्याच ठिकाणी वेगवेगळे व्हिडिओ बघतात, मी सुद्धा काही व्हिडिओ बघितलेले आहेत यूट्यूबला की त्याच्यामध्ये काही गोष्टी वेगळ्या सांगतात आणि मग त्याच्यामुळे या ठिकाणी ते बरोबर नाही. ज्या गोष्टी आहेत आपल्या महाराष्ट्राचा विषय वेगळा आहे, त्या राज्याचा विषय वेगळा आहे. काही राज्य असेच आहेत की त्या ठिकाणी त्या राज्याची TET घेतलीच जात नाही. आपल्या महाराष्ट्रामध्ये तरी TET घेतली जाते, परंतु काही राज्यामध्ये फक्त आणि फक्त CTET examination घेतली जाते. म्हणजे CTET examination जे विद्यार्थी पास होतात त्यांनाच त्या ठिकाणी ग्राह्य धरलं जातं, त्या राज्याची TET अजूनपर्यंत त्यांनी घेतलीच नाही. हा सर्वस्वी त्या त्या राज्याचा अधिकार आहे. त्याच्यामुळे लक्षात ठेवा, सुप्रीम कोर्टाचा निर्णय काय येईल तर यापेक्षा आधीपासून जे चालू आहे तेच चालू राहील, कारण सुप्रीम कोर्ट मध्यंतरीच या ठिकाणी या गोष्टी वेगळ्या लागू करू शकत नाही किंवा ठिकाणी ते करणार नाहीत. फक्त त्या भरतीमध्ये त्या जाहिरातीमध्ये तसा उल्लेख असल्यामुळे हा निर्णय पास झालेला आहे, हे मी परत एकदा या ठिकाणी पास स्पष्ट करतो. त्यामुळे जर तुम्ही CTET परीक्षा उत्तीर्ण असाल तर या ठिकाणी तुम्ही नक्कीच केंद्रीय विद्यालय असेल, नवोदय विद्यालय असेल किंवा आपली महाराष्ट्राची टेट परीक्षा असेल तर यांची तयारी करा आणि बिनधास्त या ठिकाणी शिक्षक भरतीमध्ये सहभागी व्हा. आपल्या महाराष्ट्रातील CTET, कारण महाराष्ट्राने तसे GR काढलेले आहेत, GR आहेत, TET आणि CTET या दोन्ही ज्या काही परीक्षा देणारे उमेदवार आहेत ते आपल्या महाराष्ट्रामध्ये Valid आहेत, 100% Valid आहेत. त्याच्यामुळं लक्षात ठेवा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करा, कारण बरेच उमेदवार या ठिकाणी वेगळे व्हिडिओ बघून आपलं कन्फ्युजन वाढवून घेतात आणि मग त्यांना या गोष्टी माहिती होणं गरजेचं आहे. कारण प्रत्येक व्हिडिओमध्ये नेमकं काय असतं किंवा काय नसतं हे या ठिकाणी आपण व्यवस्थित समजून घेतलं पाहिजे, या ठिकाणी लक्षात ठेवा. त्याच्यामुळे तुमचा संभ्रम होणार नाही, हे एक सगळ्यात महत्त्वाचं. आणि आज ज्यावेळेस ऑर्डर येईल त्याबद्दल तुम्हाला अजून डिटेलमध्ये माहिती मी सांगेल, परंतु त्याच्या आधी लक्षात ठेवा की जर तुम्ही CTET उत्तीर्ण असाल तर ते महाराष्ट्रामध्ये Valid होती, Valid आहे आणि Valid 100% राहील. ठीक आहे, धन्यवाद. या ठिकाणी व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमधून, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.